मग दिसणारी चांगली असण्यापेक्षा नांदणारी पाहिजे, असा विषय आहे.
मित्रांनो, आपण आलोय कलेढोण बेलेवाडी आणि का आलोय मित्रांनो, तर एक वासुर आहे मित्रांनो. जर त्याकडे बघितलं तर वाटणार नाही की बाबा एवढं पळत असेल किंवा काय, पण ज्यावेळेस समोरनं बघचाल पळताना त्यावेळेस भल्या भल्यांना चकित करणार वासरू आहे मित्रांनो. आणि म्हणजे त्याच्या अंगात जेवढी ताकद आहे त्यापेक्षा जास्त पळते, मग अजून काय करायला पाहिजे वासरानं. पण कुठला आहे वासरू, अनेक लोकांचं म्हणणं आलं की ते वासरू कुठला आहे, तर वासरू आहे मित्रांनो कलेढोण बेलेवाडीचं. तर वासराच्या मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव म्हणजे बालाजी जाधव, कलेढोण बेलेवाडी. आणि करण माने घरणी, दोघात आहे वासरू.
म्हणजे करण ड्रायव्हरचं मित्रांनो वासरू आहे, करण ड्रायव्हर आणि बालाजी जाधव. मला सांगा, कुठून आणलं वासरू?
पेटवरनं सांगोल्याला गाडी येते आदत म्हणजे मैसुरी वासरांची, त्या गाडीनं घेतलेला आहे वासरू. तात्या गुजले लेंगऱ्या जायते का नाही, त्यांच्या पारखीनं वासरू आपण घेतलेला आहे.
काय त्यावेळेस कितीला घेतलं वासरू?
वासरू 40,000 रुपयाला घेतले.
40,000 रुपयाला घेतलं मित्रांनो वासरू त्यांनी. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट मला सांगा, 40,000 रुपये वासरू आणल्यानंतर अनेक लोकांनी काय काय म्हणले तुम्हाला इथं?
वासरू म्हणजे घेतलं तेव्हा मग नुसतं आपलं शिर्डी गतच दिसत होत, तब्येत लय कमी होती आणि लंपी झालेला वासरा लंपीनं बरं होऊन नुकतंच आपण घेतलं होतं. काय काय म्हणायचे 25-30 हजार लय झालं, 40,000 कशाला दिलं, अशी म्हणजे म्हणणारे बरेच म्हणत होते. पण आपण म्हणलं काहीतरी घडवलं वस्तू, म्हणजे शेपटाला आकूड म्हणा, परत कांबळ कमी आहे जरा, पारा बी चांगला आहे, असं बघूनच आपण वासरू घेतलं घेताना.
जात कुठली आहे नक्की?
जात मैसुरीमध्येच मुडत्या बऱ्यापैकी.
पण ती क्रॉस आहे थोडं.
हा, थोडं क्रॉस, मैसुरीमध्ये जरा क्रॉस वाटते.
त्यानंतर मग किती मैदान झाले आणल्यानंतर, काय काय नाही?
आणल्यानंतर विषय कसा झाला, आम्ही पहिल्यांदा टांग्याला चालवायला शिकवलं, त्याच्यानंतर फेर काढलं भिकोडी फाटीला, गारेवाडी फाटीला, पाचवड फाटीला आणि लेंगरे फाटीला, चार ठिकाणी फेर टाकलं. वेगळी वेगळी बैल चांगली खेळू घेणारे सांभाळून. पण विषय असा झाला की वासरू फेऱ्याला दोन उड्या खायचं आणि गाडी ओढून बाहेर न्यायचं. फेऱ्याला मग सरळ जात नव्हतं, बाहेर गाडी न्यायचं. आणि असं नाही की एक तास पलटून नाही की सगळंच तास बदलून बाहेर जायचं. त्याच्यानंतर आम्ही ती वासरू विकायचा निर्णय घेतलेला. वासरू विकायला आम्ही तिथनं परत चार मैदान वैतागलो आम्ही पण. खरसुंडीच्या बैल बाजार होता तिथं वासरू नेला आम्ही विकायला. त्याच्यानंतर एक रात्र तिथं काढली, वासरू इथले 17 ते 18 हजार रुपये, 18,000 रुपये शेवट मागितलं. मोठा भाऊ होता तिथं वासरू घेऊन, त्याचा फोन आला, असं असं 18,000 रुपयाला मागते ती. तर म्हणलं आपण घेतलेलं 40,000 रुपयाला, मग 18,000 म्हणलं पैसे जाणार खर्चून, ती वासरू विकून धड दुसरं पण घेता येणार नाही आपल्याला, त्याच्यापेक्षा घेऊन या माघारी म्हटलं. मग ती माघारी वासरू आणलं. त्याच्यानंतर.
परत गारेवाडी फाटीला मैदान पडलं होतं आदतचं. म्हटलं जवळचं मैदान आहे, पोरं बिर आपली असते सगळी, घरची गाडी आणू म्हटलं, एक चान्स त्याला आपण अजून घरी माघारी आणल्यानंतर एक चान्स देऊया म्हटलं. परत त्याच्यानंतर बिना खेळ टाकता घरच्याच बैलाबरोबर आम्ही ज्यावेळेस गाडी मैदानात आणली, पहिलंच मैदान वासराचं, त्यावेळेस जवळजवळ 1 ते 1.5 टांग्यानं गाडी आमची लागली. कारण ड्रायव्हर उभा राहून निकालात गेला, त्यावेळेस परत निर्णय घेतला की वासरू ठेवायचा आपण.
मित्रांनो, वासराचा विषय काय होता, ज्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी फेऱ्याला चार फेऱ्याला उघड्यावर हाणायचा प्रयत्न केला, ह्यो शाना बैल त्यो शाना बैल, कसला पण शाना बैल घातला तर त्यालाच घेऊन जायचा बाबा ह्यो. तर त्यावेळेस म्हणजे माणसाला वाटतंच की यायला बाहेर जाते वासरू म्हणल्यानंतर काय करायचं घेऊन, म्हणजे ठेवून तर काय करायचं आहे. पण त्यांनी मैदानात काढलं नव्हतं, डायरेक्ट फेऱ्याला फक्त काढलेलं.
हो.
म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा गाडी लागली त्यावेळेस ती सिच्युएशन काय होती?
पहिल्यांदा जेव्हा कलडोनचं मैदान घेतलं, कलडोनचं मैदानाला नेलतं, त्यावेळेस गट काढला पहिल्यांदा. तेव्हा पोरांना म्हणजे गावचं मैदान, एवढे पोरं आनंद झाले की खोंड नाव करणार 100%. गट झाल्यानंतर लगेच सेमीला खाली नेलं. सेमी जसा काढला तसे पोरं काय उलट्या उड्या मारा का काय करू कळेना झाले वरच. खूप आनंद झाले, नाव केलं नाव रायन.
मित्रांनो, फेऱ्याला बाहेर जात होतो म्हणून 18,000ला मागितलं होतं, पण त्यानं आला आणि मला वाटतं मैदानात पहिल्याच गुलाल केला त्यानं, म्हणजे तिकडं आल्यानंतर.
म्हणजे वासरू माघारी आणली यात्रेतनं आम्ही आणि यात्रेनंतर ना गारळेवाडी फाटीला आदतचं जे पहिलं मैदान झालं तिथं घरचा साज आम्ही नेलता. शंभू म्हणून एक मोठा बैल आहे, त्यासोबत नेलता. आणि शंभूला कसं खालनं तडाखा जास्त आहे, मग ती वासराला त्या घरच्या वासराला त्यानं सांभाळून घेतलं, वासर सांभाळून घेतोच तो. आणि आम्हाला वाटत नव्हतं की आम्ही तिथं गट काढीन, पहिलंच मैदान. आणि त्या मैदानात करण ड्रायव्हर पुढं उभं राहून आलं आणि मग जी काय पुढं पोर होती आणि नंतर पुकार पण पडला की बाबा बेलेवाडीकरांचा घरचा साज राय आणि शंभू गटपास. त्यावेळेला एक मनाला असं वाटलं की बाबा आपण वासरू विकाय नेलता आणि वासरानं आपल्या गट काढला. आणि त्यानंतर दुसरं मैदान होतं गावचं, शर्यत बंदीच्या काळानंतर कलडोनचं पहिलंच मैदान आहे आणि हे मैदान आदतच होतं. त्यानंतर ना शंभूचं एक नियोजन चांगलं झालं आमचं, पण ती पैरकऱ्यांचं काय अडचण असल्यामुळे ती वासरूवाली आली नाही ती. मग करण ड्रायव्हरनी रंगाचा वाघिरीचा पायरा केलता रायासाठी आणि तिथे गेल्यानंतर आम्ही कडनच गट पास केला. त्यानंतर ना सेमी सुद्धा आम्ही कडनच पास केला. म्हणजे आमच्या सुद्धा आणि म्हणत नव्हतं की बाबा की गावचं मैदान आहे आणि गावच्या मैदानावर आपल्याला गुलाल वासराखंड मिळेल. आणि ज्या गावच्या मैदानात जेव्हा बाबा मालकाची अपेक्षा असते की बाबा आपलं एक नाव व्हावं आणि आपण नाद करतोय बाबा ही समजा बाबानो. आणि त्या गावच्या मैदानात बाबा वासरानं आम्हाला तिथं गुलाल दिला. याच्यापेक्षा मोठं काय समाधान नव्हतं आणि याची आमची अपेक्षा पण नव्हती की बाबा आम्ही गट काढलाय ही जास्त आमच्यासाठी होती, पण आम्हाला तिथं गुलाल भेटला.
मित्रांनो, वसराच्या जर अंगा म्हणजे तोंडाकडे बघितलं किंवा ह्याच्याकडे म्हणजे एकदम शांत, म्हणजे कुणाच्या ध्यानात नाही मनात नाही, म्हणजे म्हणजे काय म्हणते त्याला, कार्यक्रम कसं ग बसून कार्यक्रम करणार वासरू?
म्हणजे असं मैदानावर नेलं का नाही, एखाद्या बैला संग पायरा असला तर पैरवायला वासरू ज्या वेळेस बघा येते ती, त्यावेळेस कोण म्हणणार लागा लयच बारका आहे, काय काय म्हणते बाबा केस उभा करतोय, पण ते दिसताना पण असं नरमुन वाटणार आयला ह्याचा मूड ऑफ आहे आज. अशी आता मागचं मैदान आम्ही नेवरीला पळलो, ती पण पैरवाली पण अशीच म्हणली की बाबा वासरू लागा आज फ्रेश वाटत ना, आजा बेजारी आहे का, आम्हाला बी जरा परत त्यांनी कन्फ्युज केलं.
आजार बिजार आहे.
पण ज्या वेळेस वासरू निकाला जावा कासरा हातात थोडा धरला त्यावेळेस ती स्वतःहून म्हणली लागा वासरू दिसते असं नव, त्याच्यात काहीतरी काला आहे 100%, ती स्वतःहून म्हणली. आपण म्हणण्यापेक्षा त्यांनी म्हणलेलं कसं आहे असा विषय.
वय किती आहे त्याचं?
वय आत्ताशी लयतले एक 18-20 महिन्यात असेल, 2 वर्षाला अजून कमी झालं.
बर, तर मित्रांनो जर ते दात बघितलं मित्रांनो, म्हणजे दात धावतोय म्हणाला काय, तर फट आहे पहिल्यापासून. म्हणजे काय काय वासरांनी अनेक लोकांना वाटतं की फट पडली म्हणजे आता महिन्यात दात पडतोय का, पण मला वाटतं अजून 6-7 महिने दात पडत.
एक 6 महिने तरी अजून दात नाही लावणार वासरू.
पहिल्यापासूनच फट आहे ती.
हो, तेवढे अंतर पहिल्यापासूनच आहे, अजून एक 6 महिने तरी नाही दात लावणार, आदत राहील 6 महिने.
बर, म्हणजे एकदम शांत आहे वासरू. आणि एक तुमचा म्हणजे आज एवढ्या एवढ्या वासराच्या माग म्हणजे अनेक लोक म्हणतील लोक पोरं किती आहेत मागं?
पोरं म्हणजे आम्ही असं सगळा ग्रुप असतो. आमची शाळा असली ना, आम्ही शाळेत सुट्टी असली ना ज्या दिवशी त्या दिवशी मग मैदानावर जातो आम्ही. मग कसं नियोजन असेल ते मग बैल खाली न्यायची हे करते ते नियोजन सगळं. मग वासरू सुट्टी करते ते आपली भाई आहे. मग वासरू सुटलं का मग वासरू पळतं आपलं.
सुट्टीला कसं आहे भैया, म्हणजे आता एवढं शांत उभं राहिलं की म्हणजे जणू काय त्याला एका हातानं धरलं तर सोडून जाईल.
सुट्टीला पहिल्यापासून वासरू म्हणजे पहिल्याच मैदानात सचिन ड्रायव्हर वासरू सोडलेलं, तेव्हापासून लिंगांना आपलं कराडचं वासरू सोडते ते. पण असं नाही की हीच पाहिजे तीच पाहिजे, कोणी जरी एक जणांना जरी धरलं वासरू पाहुण जसं आहे तसं अजिबात मागं पुढं काय करत नाही वासरू.
खालनं कसं खाल निघताना कसं निघतं?
दोन्ही पण खालनं आता काय झालं पहिल्यांदा जरा कमी निघत होतं, पण आता जशी त्याला बैल पुढची लागायला लागले तेव्हापासून आता स्टार्ट टू एंड खालनं कडपर्यंत वासरू, पण पुढचं जे 200-300 फुटाचं जे स्पीड आहे ती खालच्यापेक्षा जास्तच आहे. पण त्याला खालची जेवढी गाडी टाच लागल तेवढं वासरू कडपर्यंत टाच पडतं.
बरं, आता व्हिडिओ टाकले तर लोकांना विश्वास पटेल, पण जर फोटो तुम्ही पाठवला वासराचा तर पैरे देणार नाही तुम्हाला.
आता हे जांभवणीचा वाशा पाहिलेला आमच्या करण ड्रायव्हर म्हणजे जोडीदार जायचं आमचं ते शेट, पण त्यांनी आम्हाला बैल दिलता एक मैदान, पण त्यांचं भाव आलं मागणं चोराडच्या मैदानात. भावाने त्यांच्या वडिलांनी विचारलं वशाला पायरा कुठला आहे, तर ते म्हणलं ही वासरू आहे साईडचं. त्यांनी जाग्यावर म्हणजे असं मोड चेंज झाला. मग मला पण ते कसं वाटलं, पण म्हणलं आता काय पळस तर काय बोलून दावाय नको आपलं, जाऊ द्या म्हणलं. खाली गेलो गटपास झाला, परत सेमीला ती स्वतःहून आम्हाला खाली म्हणलं वासरू म्हणजे असं बघण्यावर मला जर म्हणजे खाली तर तुम्हाला सांगतो आता बारकी पोरं आहेत ही घेऊन जाते ती खाली धरून असं एकटंच उभं राहिलं ना अजिबात हालत नाही. मग 4 जण पाहिजे, 3 20 जण पाहिजे, असला काय विषय नाही त्यात. मग ती म्हणलं स्वतः आयला मला सकाळी वडील म्हणलं असं असं हे पायरा म्हणलं, मी विषय सोडला होता की आज उगाच मी त्याला जाळून इथपर्यंत आलो. पण ती परत ती म्हणलं की आयला गट जरी निघाला वशाला म्हणजे बाद झालं तेवढं तरी पळलं चांगलं आहे, सेमीला आपल्या नशिबानं काय असेल ते असेल. पण आमच्या सेमीत चांगल्या गाड्या होत्या दोन्हीच्या गाड्या, त्या गाडीने एक नंबर केला तिथं, काय तेवढे हरजीत आहेच.
मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वासरू, वासराचा मालक मित्रांनो ड्रायव्हर आहे एक प्रकारे, बालाजी जाधव असू दे किंवा करण ड्रायव्हर. करण ड्रायव्हर मला सांगा, एवढं म्हणजे अनेक वस्तू तुम्ही घडवल्या, तुमच्याकडे भरपूर तुम्ही ताणताय, पण तुमच्या घरी एक वस्तू घडते आणि अनेक लोकांची त्याच्यावर नजर आहे.
होय.
म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की काय काय लोकांना ते त्याकडे बघितलं की म्हणायला पळत नाही, पण जो व्यवस्थित बघतो किंवा मैदान बघतो त्याला माहित आहे वासरू काय करेल.
वासरू बघितल्या बघितल्या कळते वासरू ना. आत्ता माणूस म्हणते ते तब्येत नाही काय नाही वासरू, म्हणजे असं वासरू पळलं का नाही आधीच म्हणते वासरू, आधीच माणसं म्हणते ते, पण ते पळाल्या परत म्हणते वासरू बा पळतंय.
बर, पुढच्या रानाला लय हावर आहे, म्हणजे जसं जसं वाढेल तर तसं खालनं वाढत जाते वासरू.
होय होय, खालनं वाढत जाते वासरू, निकाल जेवढा येईल ते वासरू वाढतेच, काय विषय नाही.
म्हणजे आदतमध्ये अनेक टॉपची बैल आहे ती, मला वाटत नाही की म्हणजे हे त्या टॉपमध्ये मोडल असं वाटतंय, कारण मी ज्यावेळेस बघितलं याला पळताना म्हणजे खरंच वासरू पळायच्या बाबतीत म्हणजे असं दिसायला कसं बोलूया, पण पळायला डेंजर आहे.
होय होय, पळाय पळाय काय विषय नाही, पळाय खालनं बिलनं काय जेवढी गाडी तास लागेल तेवढं वासरू वाढतंय.
आणि पुढच्या रानाला तर उभं राहूनच येत आहे तुम्ही, कळलं
उभं राहायच काय ते उभं राहणारच काही, आता आपलंच वासरू आहे म्हटलं उभं राहायच काय त्याला.
मला. बर, पण वासरू पुढे पण वाढतंय बरं का न हाणता.
होय वाढते वाढते.
तर मित्रांनो मला एक सांगायचं आहे की बाबा दिसण्यावर जायचं नाही कधी, कारण दिसण्यावर गेलं ना की फसते माणूस. काय काय दिसायला लय भारी असते ती, म्हणजे टकटकीत बाबा ही लय पळेल वासरू, पण ती पळत नाही. पण ह्याच्याकडे बघितल्यानंतर वाटणार नाही पळेल म्हणून, आता म्हणजे तोंडाकडे बघितल्यानंतर. पण ह्याची असं आहे की बाबा ह्याला कुठं पळायचं, जिथं म्हणजे मस्ती कुठं करायची तर पळतानाच, बाकी इकडे तिकडे नाही. आता शांतच उभा राहणार, जाताना शांत जाणार.
हो, धुताना पण असा विषय आहे की एका माणसानं जरी धुतलं कासऱ्या खुटीला कासरा बांधायचा नाही, एका माणसानं धुतलं तरी शांत उभा राहणार.
हम्म. हम्म.
रंगवताना सुद्धा दुसऱ्याने एकट्यानं रंगवलं तरी रंग, गाडी चढताना उतरताना अजिबात काय टेन्शन नाही. महत्वाचा विषय का सुनील मोरे यांचं तुम्ही बघितलं असेल ती वक्तव्य, दिसणारी चांगली असण्यापेक्षा नांदणारी पाहिजे असा विषय आहे.
हम्म.
नुसतं दिसून काय उपयोग नाही, खरोखर म्हणजे असं पळणार किंवा शांत पाहिजे. स्पीड मी म्हणतो जरा कमी जास्त असू द्या, पण त्याची म्हणजे धुताना बिताना जो त्रास नाही का नाही ती भारी वाटते. कारण ह्या शरीर क्षेत्रात म्हणते असं म्हणजे पोर लागते तेच, पण असं एक दोघ जण जरी समजा कामानिमित्त कोण आलं नाही, एक दोघ जण जरी मैदानावर त्याला घेऊन गेलं तरी काय अडचण नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वासरू एवढं शांत आहे, वासरू एवढं अवकाळ नाही. पण जिथं अवकाळ असते तिथं पोरं कमी असते ती, पण इथं वासरू एका माणसाने नेऊ शकते, पण ही 100 जणांची टीम आहे यांच्या अजून आली नसतील. तर ह्या साईडला जर तुम्ही या बाजूला तर वासरू सोड भाऊ, पोरा पोरांचा नाद आहे. बोलताय का थोडं या. तर मित्रांनो तुमची गाडी असते ह्याच्याबरोबर कंटिन्यू कंटिन्यू. तर काय काय वेळेस पोरांकडे पैसे नसतात भाड्याला, तरी तुम्ही ऍडजस्ट करून घेताय.
हो, ऍडजस्ट करून घेतो. भले आपल्याला तेला जरी पैसे नाही दिले तर आपण पदर तेल टाकतो गाडीत.
हा, पण ह्याच्यावर जीव आहे.
ह्याच्यावर जीव आहे आपला. कसं आहे, गाडी जर इथं आली तर वासरू एकानं जरी आणलं इकडनं सोडून तरी गाडी एका झेपमध्ये गाडीत वासरू जात.
आणि उतरताना मग हळू उतरणार.
उतरताना बी हळू उतरत, काय अडचण नाही.
आणि बघा आता चरायला लागलाय तो, म्हणजे त्याच्याकडे म्हणजे असं बघितलं म्हणजे असं ते जर काय बघितली मित्रांनो तर वाटणार नाही की बाबा कोण म्हणजे बाजारात नेलं 40,000 वासरू 18,000ला मागितलं, म्हणजे त्याच्या दिसण्यावर बघून वासरू जाणार नव्हतं.
त्याला घडवून दाखवायचं होतं मित्रांनो. पण मला एवढंच म्हणा सांगायचं की ह्या वासराला जर चांगला जर बैल भेटला, म्हणजे चांगला बैल भेटत असेल, आता भेटतलं पण, परंतु कुणाची पण गाडी धरायची ताकद आहे ह्याच्यात. म्हणजे दिसण्यावर जाऊ नका. म्हणजे आता चरतंय म्हणून वाटणार, ह्याच्याकडे बघितलं की वाटतं की याला हे पळते का नाही, परंतु ह्याचा जर व्हिडिओ बघितलं किंवा मालकाकडे मालकाचा नंबर देतो मित्रांनो, व्हिडिओ बघा तुम्ही वासरू किती पळते. आणि थोड्या दिवसात मित्रांनो तुम्हाला कंटिन्यू गोलाला दिसेल किंवा 1-2 नंबर मध्ये दिसेल. धन्यवाद.